नामांकित एजन्सीमध्ये कामांसाठी सेल्समन ड्रायव्हर पाहिजेत. अधिक माहितीसाठी संपर्क 9307491539, 9422081539. संपर्काकरिता व्हॉट्सअप मेसेज केला तरी चालेल. आकर्षक पगार देखील मिळणार.
आज राज्य कॅबिनेटमध्ये आज अनेक निर्णय घेतले. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे आज या ठिकाणी राज्य मंत्रिमंडळामध्ये आज अनेक निर्णय आपण महत्त्वाचे घेतलेले आहेत. त्यामध्ये आपल्या गोमातेला जसं आपलं राज्य पक्षी आहे तसे राज्य पशु म्हणजे राज्य माता म्हणून गाईला आम्ही आज दर्जा दिलेला आहे राज्यमातेचा. म्हणजे जसं गोमाता, जसं आपले पशु आहेत आपलं राज्याचं, तसं एक राज्याचा महत्त्वाचा गाय ही गोमाता आहे. अशा प्रकारचा निर्णय, ऐतिहासिक निर्णय आज आपल्या सरकारने घेतला आहे. त्याचबरोबर गोशाळांना जे आहे त्यांना अनुदान देणं, प्रत्येक गाईला प्रत्येक दिवशी चाऱ्यासाठी 50 रुपये देणं, हा देखील आम्ही निर्णय घेतला आहे. आणि म्हणून जसं आम्ही यापूर्वी अनेक निर्णय घेतले त्यामधला हा देखील निर्णय महत्त्वाचा होता. आणि हे आपले शंकराचार्य अविमुक्तेश्वरानंद स्वामी यांनी देखील आम्हाला पत्र दिलं होतं. अनेक लोकांनी पत्र दिलेली आणि आपले शंकराचार्य असतील, संत असतील, वारकरी संप्रदाय असेल, अशा सर्व लोकांचा पाठपुरावा होता. आणि म्हणून मला समाधान आहे की राज्य माता म्हणून गोमातेला आम्ही आज एक दर्जा दिला आहे, निर्णय घेतला आहे. आनंद आहे. आज के मंत्रिमंडल बैठक में अनेक निर्णय सरकार ने लिए हुए हैं. उसमें राज्य माता मतलब राज्य पशु, राज्य पक्षी, ऐसी जो पहचान है वैसी पहचान हमारे गौ माता को दी हुई है. ये कई लोगों की मांग थी, स्वामी हमारे शंकराचार्य जी की भी मांग थी, कई संतों की मांग थी और आज पूरी करने में हमें सफलता मिली है. और इसलिए राज्य माता गौ माता के रूप में यहाँ पर पहचानी जाएगी. और निश्चित रूप से जैसे हर प्रतिदिन उस एक गाय के प्रति, देशी गाय के प्रति 50 रुपए का अनुदान देने का भी निर्णय लिया है। गौशालाओं को अनुदान देने का निर्णय लिया है। गौवंश की रक्षा करना यही हमारा फर्ज है और राज्य ने इसीलिए ये बहुत ही महत्वपूर्ण निर्णय लिया है। ये लोगों ने बहुत बड़े जल्लोष में इसका स्वागत किया।
तुम्ही सीएम सर, तुम्ही सीएम म्हणजे कॉमन मॅन म्हणता. तुम्ही सीएम म्हणजे कॉमन मॅन म्हणता, मात्र शंकराचार्यांनी तुमचा सन्मान करत तुम्हाला कॉमन मॅन म्हटले.
सीएम म्हणजे चीफ मिनिस्टर नाही, कॉमन मॅन म्हणून मी म्हणालो होतो, त्यांनी गाईचा माणूस, काउज मॅन, ते एक नवीन.
गौ तस्करी के नाम पर सर कई हत्या होते हैं, उस पर किस तरह का कायदा बनाया जाएगा?
क्या बोले?
सर, उन्होंने कत्तलखाने बंद, कत्तलखानों को लाइसेंस नहीं देने की सिफारिश, सर, कत्तलखानों को लाइसेंस न दिए जाए.
अरे देखिए, अभी जहाँ पर पूरे राज्य में गो हत्या बंदी है, हमारा सरकार एकदम कड़क तरीके से उसको अमल बजावनी करेगा, इम्प्लीमेंट करेगा.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.